Mahadev Kognure यांनी घेतली औज मंद्रुप येथील जळीतग्रस्त कुटुंबियांचे भेट. जळीतग्रस्त कुटुंबियांना दिला मदतीचा हात. जळीतग्रस्त कुटुंबियावर माणुसकी दाखवणारा महादेव सध्या प्रत्येकाच्या मनात. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज मंद्रुप येथे शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी सिराज शेख यांच्या घरात शॉर्ट सर्किट होऊन अचानक आग लागून संपूर्ण घर जळून बेचिराख झाले आहे. यावेळी गावातील तरुण वर्गाने आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु या तरुणांच्या प्रयत्नाला यश आले नाही. शेवटी सिराज शेख यांचे संपूर्ण घर आगीत जळून खाक झाले. या आगीत जवळपास लाख 1.5 लाख किमतीचा मुद्देमाल जळून खाक झाला आहे. या अचानक लागलेल्या आगीमुळे सिराज शेख कुटुंबियांचे संसार सध्या उघड्यावर पडल्याची माहिती MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर तालुक्याचे काँग्रेसचे नेते महादेव कोगनुरे यांना मिळताच MK फाउंडेशनचे पदाधिकारी व खुद्द महादेव कोगनुरे यांनी जळीत घटनेची दखल घेत औज येथील जळीतग्रस्त सिराज शेख यांच्या घराला भेट देऊन मदतीचा हात देऊन धीर देत माणुसकी जपली आहे. महादेव कोगनुरे हे नेहमीच जळीतग्रस्तांच्या मदतीला धावून येत असतात. याचीच प्रचिती आज पुन्हा एकदा औजकरांना व सिराज शेख कुटुंबियांना आली आहे. सतर्कता दाखवत महादेव कोगनुरे यांनी आज सिराज शेख कुटुंबियावर दाखवलेल्या माणुसकीचे सध्या सर्वत्र कौतुक होताना पाहायला मिळत आहे.
बरोबर सर.
ಯಾಕಂದ್ರೆ ಸಂಕಟ ಯಾರಿಗೆ
जाणीव. ठीक आहे, ठीक आहे, thank you. ठीक आहे सर.